बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आठवड्यातून एकदा तरी अशी नाष्टा सेंटरवर मिळते तशी पुरी भाजी खायला सगळ्यांनाच आवडते. पण सतत सतत आपल्याला बाहेर जाणं होतही नाही आणि मुलेही सतत बाहेर नेणंही चांगलं नाही. हॉटेलमधलं कसं असतं कसं हे माहीत नसतं. पण त्याच चवीची पुरी भाजी कमी तेलकट, लसण न वापरता टेस्टी, त्याच पद्धतीच्या पुऱ्या घरच्या घरी टम्म फुगलेल्या कशा करायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, ही विनंती. अशा पद्धतीची पुरी भाजी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी काय केले, मी उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहेत. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये छान बटाटे आणि हे वाटाणे आणि चणे, चणे म्हणजे हरभरे आपले जे असतात गावरान ते घेतलेले आहेत. अर्धी वाटी हरभरे आणि अर्धी वाटी वाटाणे असेल तर नक्की वापरा हरभरे, छान चव देते भाजी. आणि या पद्धतीने तीन बटाटे घेतल्यामुळे चार ते पाच लोक आरामात खातील इतपत अशी आपली भाजी तयार होते. हे बटाटे छान सोलून घेतल्या घ्यायचे आहेत. हरभरे आणि चणे त्याच्यात शिजून घेतलेले आहेत. कुकरमध्ये छान शिजले जातात. आणि एक वाटण करायचे फक्त टोमॅटो, अद्रक आणि कोथिंबिरीचं. आवडत आवडीनुसार टोमॅटो घ्यायचा आहे. दोन मोठ्या पळ्या तेल गरम करून त्याच्यात जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लाल तडका मिरची टाकून एक मोठा कांदा बारीक चिरलेला, कढीपत्ता टाकून छान अशी फोडणी करायची आहे. आणि त्याच्यामध्ये जे केलेली प्युरी ते पण चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं. हे मसाले थोडेसे धनेपूड, जिरेपूड, किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला, हळद, तिखट, मीठ हे मसाले महत्त्वाचे आहेत, त्यानं चव येते. हे टाकून छान भाजून घ्यायचं. त्याच्यात शिजवलेले सगळे बटाटे, वाटाणे, हरभरे टाकून छान ते पण परतून घ्यायचं आणि गरम पाण्याचा वापर करायचा आहे. हे छान परतल्यानंतर गरम पाणी तुमच्या आवडीनुसार टाकायचे, पातळ घट्टसर असं, पण शक्यतो पुरी भाजीची भाजी ही पातळ असते, त्या पद्धतीनं करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून एक वाफ आणायची, मग थोडंसं जास्त पाणी टाकून उकळी आणायची आहे. त्याच्यात कोथिंबीर टाकायची नंतर शिजल्यानंतर, सगळं उकळी आल्यानंतर तुम्हाला आवडत असेल तर कसुरी मेथी पण त्याच्यात टाकू शकता. आणि हे चांगलं उकळी आल्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त अशी आपली नाष्टा सेंटरवर मिळते त्या पद्धतीची ही भाजी याच पद्धतीची असते. ही पातळसर, जास्त घट्ट नसते. त्या पद्धतीची ही भाजी कमी तेलकट, लसणाचा वापर न करता तयार झालेली आहे. अशी भाजी नक्की करून बघा. आता पुऱ्यासाठी मी काही नाही, फक्त आपली चपातीची कणिक घट्ट मळून घेतलेली आहे मीठ टाकून आणि त्याच्या अशा पुऱ्या केलेल्या आहेत. मस्त अशाच पुऱ्या लागतात. त्याच्यामध्ये रवा, मोहन काहीच वापरलेलं नाही. आपल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत. छान अशा टम्म फुगलेल्या नाष्टा सेंटरवर अशाच पुऱ्या असतात त्या पद्धतीच्या तयार झालेल्या आहेत. मस्त असं तेल गरम करून, जास्त गरम करून थोडंसं गॅसची फ्लेम कमी करून या पुऱ्या तळून घ्यायच्या.
आणि कमी आचेवर तळायच्या नाहीत, कच्च्या राहतात आणि नम पडतात लगेचच. या पद्धतीनं अशा टम्म फुगलेल्या पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. मस्त अशी आपली भाजी पुरी तयार झालेली आहे. या पद्धतीनं नक्की करा, मुले पण बाहेर जायचा हट्ट करणार नाहीत, मोठ्यांनाही छान घरच्या घरी त्याच चवीची पुरी भाजी मिळून जाते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान सोप्या रेसिपीजमध्ये. तो.